Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
खासदार संजय काका पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरल्यानंतर भव्य दिव्य सभा पार पडली आहे. दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर सांगलीत खासदार संजय काका पाटील यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी सुहास भैय्या बाबर यांनी देखील ताकदीने यंत्रणा लावल्याचे दोन्ही नेत्यांना आश्वासित केलंय. स्वर्गीय अनिल भाऊंच्या आठवणींना उजाळा देत सुहास भैयांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधून घेतलंय. आमचा सर्व पक्ष आणि कार्यकर्ते संजय काकांच्या पाठीशी ताकदीने उभा राहतील. खासदार संजय काका पाटील यांना मोठ्या फरकाने निवडून आणू असा विश्वास देखील सुहास भैयांनी दिलाय.
आज पडळकर साहेब येत आहेत, वैभवदादा येत आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन काकांसाठी आम्ही चांगलं काम करू आणि मोठ्या मताधिक्याने काका निवडून आणण्याचा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो. प्रोटोकॉल थोडा मोडला आहे साहेब, काय आवश्यकता नव्हती, कदाचित भाऊ नसल्यामुळं शंका बाळगायचं काय कारण नाही, एवढंच तुम्हाला मी या ठिकाणी व्यासपीठावरती सांगतो. आदरणीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, सर्व व्यासपीठ, मी स्वर्गीय अनिल भाऊंचा प्रतिनिधी म्हणून ह्या ठिकाणी उपस्थित आहे. ज्या दिवशी काकांची उमेदवारी झाली त्याच्यानंतर काकांची आणि आमची दोनदा भेट झाली आणि त्या भेटीनंतर आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी फडणवीस साहेब काम सुरू केले. फक्त एक आठवण म्हणून तुम्हाला निश्चितपणे सांगणार आहे साहेब, दोन हजार चौदा साली ज्यावेळेला अनिल भाऊ दहा वर्षानंतर परत एकदा आमदार झाले आणि तुम्ही त्यावेळेला सी एम म्हणून शपथ घेतली होती, त्या दिवशी रात्री थोडंसं भाऊ आणि आम्ही एकत्र बसल्यानंतर भाऊ थोडे प्रेशराईज होते त्यांनी दोन हजार दोनचा एक किस्सा आम्हाला सांगितला होता की विदर्भ विरुद्ध पश्चिम महाराष्ट्र असा वाद झाला होता, सभागृह बंद केलं होतं, पश्चिम महाराष्ट्राची बाजू अनिल भाऊ मांडत होते आणि विदर्भाची बाजू साहेब तुम्ही मांडत होता. आता विदर्भाचाच माणूस मुख्यमंत्री झाला, टेंभूचं कसं होणार हा प्रश्न त्यांना सतावत होता. साहेब, आम्ही ज्यांचं नेतृत्व मानून अनेक वर्ष काम केलं त्या सगळ्या नेत्यांनी आम्हाला टेंभूच्या योजनेसाठी अनुशेषाचा मुद्दा सांगितला होता. पण ज्यावेळेला भाऊंची आणि तुमची मिटिंग झाली, तुम्ही टेंभूचं वास्तव ज्यावेळेला समोर मांडलं गेलं त्यावेळेला तुम्ही पहिले मुख्यमंत्री आहात की ज्यांनी सांगितलं की भाऊ किती पैसे पाहिजेत, सगळे पैसे देऊन टाकू आपण. आणि तुम्हाला भाऊंनी प्रश्न विचारला, साहेब अनुशेषाचं काय करायचं ते माझं मी बघतो, असा विदर्भातला मुख्यमंत्री सांगतो. आणि दुष्काळात होरपळत असलेला सगळा आमचा खानापूर आटपाडी मतदारसंघ आज सुजलाम सुफलाम होतो. हे सर्वस्वी साहेब तुमचं श्रेय आहे, तुमचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो. अनेक विकास कामं गेल्या दहा वर्षामध्ये तुमच्या माध्यमातून आमच्या मतदारसंघामध्ये काढलेत, त्या सगळ्या विकास कामांचं उतराय होण्यासाठी आम्ही सर्व आमचा पक्ष असेल ताकदीनं संजय काकांच्या पाठीमागं उभा राहील. आणि संजय काकांचा जो शब्द दिलाय, आज पडळकर साहेब इथं आहेत, वैभवदादा इथं आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन काकांसाठी आम्ही चांगलं काम करू आणि मोठ्या मताधिक्याने काका निवडून येण्याचा तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो आणि तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra.
Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात.
Geo Marathi, ते धडक ते धडक.